आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. गेल्या वर्षात देशात मक्याचं उत्पादन विक्रमी पातळीवर पोहोचलं होतं. तसंच इतर कारणामुळे देखील मक्याचा बाजार गेल्या दोन महिन्यांपासून दोन हजार ते तेवीसशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. ज्या इथेनॉलमुळे मागच्या दोन वर्षात मक्याच्या भावात चांगली तेजी आली होती, त्या इथेनॉलसाठी आता तांदळाचा पर्याय देखील उपलब्ध झाला. तसंच नव्या गाळप हंगामामध्ये ऊसापासून देखील इथेनॉल निर्मिती होऊ शकते. या घटकांचा मक्याच्या दरावरती परिणाम दिसूनच येतोय. तर दुसरीकडे देशातील खरीपातील मक्याची लागवड देखील वाढताना दिसते. मक्याची लागवड आतापर्यंत गेल्या वर्षीच्या तुलनेत पंधरा टक्क्यांना आघाडीवर आहे. आतापर्यंत एकाहत्तर लाख हेक्टरवर मक्याची लागवड झाली आहे. अभ्यासकांच्या मते यंदा मक्याचं लागवड क्षेत्र हे विक्रमी पातळीवर पोहोचू शकतं. तर मक्याचं उत्पादन देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा जास्त विक्रमी पातळीवर पोहोचेल असा अंदाज देखील व्यक्त केला जातोय. मग नेमकं मका बाजारातील घडामोडी कशा घडतात, लागवडीचं चित्र नेमकं काय आहे, कोणत्या राज्यामध्ये लागवड वाढते याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या दोन वर्षांमध्ये मक्याला चांगली तेजी आली होती, मक्याचे भाव चांगले होते. तर दुसरीकडे इतर पिकांचे भाव सातत्याने कमी होत गेले. त्यातल्या त्या सोयाबीन, कापूस आणि कडधान्याचे भाव कमी होत गेले. दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामापासून जी काही तेजी आली होती ती तेजी कमी होत होत सोयाबीन आणि कापूस तसंच कडधान्याचे भाव दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामात देखील सतत घटतच राहिले. सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा किमान हजार रुपयानं कमी राहिला. कापसाचे भाव देखील कमीच होते, कडधान्याचे भाव देखील कमी होते. परंतु दुसरीकडे मक्याला मात्र चांगला भाव मिळाला होता. तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस या दोन्ही हंगामामध्ये मक्याचा भाव हमी भाव किंवा त्यापेक्षा काहीसा अधिक दिसून आला होता. त्यामुळे झाला असं की शेतकरी चालू खरीपामध्ये मक्याला प्राधान्य देत आहेत, मक्याची लागवड वाढवत आहेत. केवळ कर्नाटक किंवा महाराष्ट्रच नाही तर महत्त्वाच्या मका उत्पादक सर्वच राज्यांमध्ये मक्याची लागवड वाढते. कर्नाटक, राजस्थान, महाराष्ट्र, तेलंगणा तसंच उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये मक्याखालचं क्षेत्र वाढताना दिसून येत आहे. एकवीस जुलैपर्यंतच्या आकडेवारीनुसार देशामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत लागवड पंधरा टक्क्यांना आघाडीवर आहे. आघाडीवर यासाठी कारण अंतिम आकडा पुढे आला नाही, कारण पेरणी आटोपलेली नाहीये. काही भागांमध्ये पेरणी अजूनही सुरूच आहे. पुढच्या टप्प्यात देखील मक्याचं लागवड क्षेत्र वाढू शकतं. गेल्या वर्षी जवळपास चौऱ्याऐंशी लाख हेक्टरवरती मक्याची लागवड झाली होती. यंदा गेल्या वर्षीपेक्षा जास्त क्षेत्र मक्याखाली येऊ शकतं, किंबहुना मक्याची लागवड विक्रमी पातळीवर पोहोचू शकते असा अंदाज देखील काही क्षेत्रातून व्यक्त केला जातोय. जर लागवड विक्रमी पातळीवर पोहोचली तर खरीपातील उत्पादन देखील विक्रमी पातळीवर पोहोचू शकतं. तसंच जर समजा इतर पिकांना पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे खरीपमध्ये लागवड होणाऱ्या जर इतर पिकांना जर कमी भाव मिळाला आणि कडधान्यामधली मंदी जर कायम राहिली तर रब्बीमध्ये देखील मक्याखालचं क्षेत्र वाढू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. थोडक्यात काय तर यंदा मक्याला शेतकरी चांगलं प्राधान्य देत आहेत असं दिसून येत आहे. खरीपामध्ये सर्वाधिक लागवड होते ती कर्नाटकामध्ये. कर्नाटकामध्ये खरीप मक्याचं क्षेत्र मोठं असतं. कर्नाटकामध्ये आतापर्यंत लागवड आघाडीवर आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात ज्या जेवढ्या क्षेत्रावर लागवड झाली होती त्यापेक्षा अधिक क्षेत्रावर यंदा लागवड दिसून होते. तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये मक्याचं क्षेत्र गेल्या वर्षीपेक्षा काहीसं आघाडीवर दिसून येतं.
राजस्थानमध्ये देखील मक्याचं लागवड क्षेत्र हे आघाडीवर दिसून येतं. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त क्षेत्र आतापर्यंत मका लागवडीखाली आलंय. आता आपण आघाडी यासाठी म्हणतोय कारण अंतिम आकडा नेमका किती प्र-, प्रमाणात वाढला, खरंच या राज्यांमध्ये लागवड वाढणार आहे का, हे आपल्याला अंतिम आकड्यावरून कळेल की जेव्हा पेरणी पूर्ण होईल. तेलंगणामध्ये मात्र लागवड जवळपास दुपटीनं वाढलेली दिसून येते, म्हणजेच दुपटीनं आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. तेलंगणामध्ये यंदा शेतकऱ्यांनी चांगलाच मक्याला प्राधान्य दिल्याचं दिसून येतं. गेल्या वर्षी तेलंगणामध्ये हमी भावानं कापसाची मोठ्या प्रमाणात खरेदी झाली होती, कारण कापसाचे भाव खुल्या बाजारामध्ये कमी होते, त्यामुळं कापसाखालचं क्षेत्र कमी होऊन मक्याखाली येऊ शकतं असा अंदाज आता तरी व्यक्त केला जातोय. महाराष्ट्रामधलं क्षेत्र देखील मक्याखाली जास्त प्रमाणात जाऊ शकतं. ज्या भागामध्ये मका पिकासाठी पोषक परिस्थिती आहे त्या भागामध्ये सोयाबीन आणि कापसाऐवजी शेतकरी मक्याला प्राधान्य देतात असं काही शेतकऱ्यांनी सांगितलं. गुजरातमध्ये मात्र मक्याची लागवड गेल्या वर्षी प्रमाणात काहीशी कमी झाली आहे. गुजरातमध्ये भुईमुगासह इतर काही पिकांना शेतकरी प्राधान्य देताना दिसून येत आहेत, तर गुजरातमध्ये कापसाची लागवड काहीशी कमी होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत पेरणी सुरू आहे, अजूनही अंतिम आकडा पुढे आलेला नाहीये. जेव्हा अंतिम आकडा पुढे येईल तेव्हा गणित काहीसं बदलू शकतं, म्हणजे आज सध्याची जी परिस्थिती या परिस्थितीमध्ये काहीसा बदल देखील दिसून येऊ शकतो. परंतु सध्याच्या परिस्थितीवरून असं तरी दिसतंय की देशात मक्याची लागवड वाढते. दोन हजार तेवीस चोवीस या हंगामामध्ये मक्याला चांगला भाव मिळाला होता. बहुतांशी काळ मक्याचा बाजार हा आपल्याला तेवीसशे ते पंचवीसशे रुपयांच्या दरम्यान दिसला होता. त्यामुळं चोवीस पंचवीस मध्ये मक्याची लागवड चांगलीच वाढली होती. गेल्या वर्षाच्या खरीपामध्ये मक्याचं लागवड क्षेत्र सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे चौऱ्याऐंशी लाख हेक्टरवर पोहोचलं होतं. तसं रब्बीमध्ये देखील सत्तावीस लाख हेक्टरवर मक्याची लागवड झाली होती. उन्हाळी हंगामात देखील जवळपास आठ सव्वा आठ लाख हेक्टरवर मक्याची लागवड झाली होती. म्हणजेच गेले वर्षभर मक्याची लागवड वाढतच गेली होती. त्यामुळे झालं असं की तेवीस चोवीसच्या तुलनेमध्ये चोवीस पंचवीस मध्ये मक्याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. तेवीस चोवीस मध्ये मक्याचं उत्पादन देशात तीनशे शहात्तर लाख टन झालं होतं. ते चोवीस पंचवीस मध्ये चारशे बावीस लाख टनांवर पोहोचलंय. आणि यंदाचा अंदाज असा आहे की गेल्या वर्षीपेक्षा देखील मक्याची लागवड वाढून उत्पादन वाढू शकतं. जर आपण आयातीचा विचार केला तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतातून दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत मक्याची मोठ्या प्रमाणात निर्यात होत होती, परंतु आता मका निर्यातदार असलेला भारत आयातदार बनलाय. कारण चोवीस पंचवीस मध्ये मक्याची आयात ही तेवीस चोवीसच्या तुलनेमध्ये सहा पटीनं अधिक झाली आहे. तेवीस चोवीस मध्ये जवळपास दीड लाख टनांच्या दरम्यान देशामध्ये मक्याची आयात झाली होती. ती चालू वर्षात म्हणजे चोवीस पंचवीस मध्ये जवळपास नऊ लाख टनांच्या दरम्यान पोहोचताना दिसून येते. थोडक्यात काय तर देशामध्ये मक्याचा वापर वाढतोय. पशुखाद्य असेल, इथेनॉल असेल आणि स्टार्च उद्योग असेल, या तीनही क्षेत्रातून मक्याला चांगली मागणी आहे. त्यातल्या त्यात तेजी आली होती ती इथेनॉलमुळं, कारण गेल्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दुष्काळी परिस्थिती होती, त्यामुळे ऊसाचं उत्पादन कमी होतं, अन्नधान्याचं उत्पादन कमी होतं, त्यामुळे इथेनॉलसाठी तांदूळ तसंच इतर धान्य पिकं, त्यासोबतच ऊस, ऊसाचा रस आणि मोलॅसिस कमी प्रमाणात उपलब्ध झालं होतं. त्यामुळे सरकारनं मक्यापासून इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन दिलं, या इथेनॉलचे दर वाढवले, त्यामुळं मक्याला चांगली मागणी आली होती.
आता चालू हंगामामध्ये सरकारनं इथेनॉलसाठी जवळपास बावन्न लाख टन तांदूळ देऊ केला आहे आणि हा तांदूळ जवळपास बावीस ते चोवीस रुपये किलोनी देऊ केला आहे. त्यामुळे मक्याच्या दरवाढीला एक मर्यादा येताना दिसून येते. तसंच यंदा ऊसाची लागवड देखील वाढताना दिसते आणि सध्याचं वातावरण ऊस पिकासाठी चांगलं असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे नवीन गाळप हंगामामध्ये ऊसाचं उत्पादन जर वाढलं तर इथेनॉलसाठी ऊसाचा रस तसंच मोलॅसिस चांगल्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकतं. असं झालं तर इथेनॉलसाठी इतर पर्याय देखील उपलब्ध असतील आणि याचाही परिणाम मक्याच्या दरावरती होऊ शकतो. म्हणजेच मका दरवाढीवर मर्यादा येऊ शकतात असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता ही सगळी परिस्थिती लक्षात घेऊन आपल्याला सध्या बाजारामध्ये घडामोडी घडताना दिसत आहेत. त्यामुळेच मक्याचा बाजार आपल्याला दोन हजार ते तेवीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. आता या पुढच्या काळामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात, सरकारचं धोरण कसं बदलतं, त्यानुसार बाजारावर कसा परिणाम होतो हे आम्ही तुम्हाला त्या त्यावेळी सांगतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.